मनमाड आणि येवल्यामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. नाशिक जिल्ह्यातल्या काही भागामध्ये अवकाळी पाऊस पडलेला आहे आणि त्याच्यामुळे शेतीवर मात्र मोठा परिणाम झालाय. शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकरी प्रचंड चिंतेत आहे. प्रतिनिधी रईस शेख यांच्याकडून आणखी अपडेट्स घेऊयात. रईस, कुठे कुठे नेमका पाऊस पडलेला आहे आणि शेतकऱ्यांना नेमकं कसं त्याच्यामुळे आता त्रास होणार आहे?
काल रात्री मनमाडसह ग्रामीण भागात आणि येवला तालुक्यातही पाऊस झाला आहे. गेल्या 2 दिवसापासून या परिसरामध्ये ढगाळ वातावरण होता आणि थंडीचा जोरही वाढला होता. पण काल रात्री 10-11 वाजेच्या नंतर मनमाड असो, चांदवड असो, येवला असो, या तिन्ही तालुक्यांमध्ये अवकाळी पावसाने जोरदार बॅटिंग केली आहे. सुमारे पाऊण तास पाऊस झाला आहे. त्यामुळे काढणीला आलेला कांदा पीक असो, हरभरा असो, त्याला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.
जी.
आधीच एक महिन्यापूर्वी अवकाळी पाऊस झाला होता, त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. आता काल रात्री झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. आता सकाळी ढगाळ वातावरण असून पुढेही पाऊस होण्याची शक्यता आहे.
जी रईस, एकंदरीत शेतकऱ्यांसाठी प्रचंड आर्थिक विवंचनेत टाकणारा अवकाळी पाऊस आहे असं म्हणावं लागेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.